हिराबाई आणि रावसाहेब हे मूळचे पुण्याचे. बायको, मुलं, सुना, नातवंड असा भरगच्च आणि आनंदी परिवार. रावसाहेब पेशाने रिटायर क्लास 1 ऑफिसर होते. त्यांचं वागणं, बोलणं, चालणं एकदम रुबाबदार पुणेरी असं. त्यांच्या पत्नी हिराबाई. हिराबाई यांचा स्वभाव म्हणजे अतिशय मृदू आणि सालस. त्यांची तीनही मुलं, त्यांची लग्न झालेली. प्रत्येकाला दोन दोन मुलं म्हणजे अशी 6 नातवंड असा त्यांचा परिवार. एक दिवस रावसाहेब मुंबईला जात असताना अचानक त्यांच्या कारला ॲक्सिडेंट होतो आणि त्यातच त्यांचा मृत्यू होतो. हा धक्का कुटुंबासाठी, हिराबाईंसाठी खूप मोठा असतो. आता रावसाहेब गेल्यानंतर हिराबाई एकट्याच पडल्या होत्या. रावसाहेब रिटायर ऑफिसर असल्यामुळे त्यांना पैशांची कमी नव्हती. सगळं काही भरपूर करून ठेवलं होतं त्यांनी मुलांसाठी. ते सगळेच आता दुःख विसरून, त्यांची मुलं सगळेच आता दुःख विसरून आनंदात राहत होते. मात्र हिराबाई एकट्या पडल्या होत्या. नेहमीची चिंता आणि त्यांचा तो एकटेपणा यामुळे त्यांची तब्येत खूप खालावत चालली होती. असेच एक दिवस हिराबाईंना पॅरालिसिसचा अटॅक आला आणि पॅरालिसिसचा अटॅक आला म्हणून त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं होतं. त्यांच्या तिन्ही सुना आणि तिन्ही मुलं दवाखान्यात आले होते. दवाखान्यात आल्यावर त्यांना प्रश्न पडला होता. तिन्ही मुलं दवाखान्यात आल्यावर त्यांना प्रश्न पडला होता की आता आईची काळजी कोण करणार, आईपाशी कोण थांबणार, दवाखान्याचा खर्च कोण करणार. अशा विचारातच असताना हिराबाईंचे ऑपरेशन करावं लागेल असं डॉक्टरांनी सांगितलं आणि त्यासाठी जवळजवळ 10 लाखांची गरज लागेल, 10 लाख रुपयांची गरज लागेल असेल डॉक्टरांनी सांगितले. 10 लाखांची गरज लागेल असं समजल्यावर तिन्ही मुलांची तारांबळ उडाली, कारण इतके पैसे लगेचच तिन्ही मुलांकडे नव्हतेच. त्यांना आता काळजी पडली होती की आता 10 लाख नक्की आणायचे कुठून आणि कुणी आणायचे. असा विचार करत असतानाच तिन्ही सुना आणि तिन्ही मुलं आपापसात भांडू लागले. आता नक्की पैशांची जुळवाजुळवी कशी करायची, कशी जुळवाजुळवी नक्की करायची, कोण किती देणार म्हणून त्यांच्यात वादावादी चालू झाली. तेवढ्यात डॉक्टरांनी येऊन सांगितलं की हिराबाईंचा बीपी देखील खूप वाढला आहे, त्यांना खूपच त्रास होत आहे. तेव्हा ती मुलं काही वेळ शांत होतात. नंतर काही वेळानंतर डॉक्टर सांगतात की हिराबाईंना हृदयविकाराचा झटका आला आहे आणि त्यात आम्ही त्यांना नाही वाचवू शकलो. हृदयविकाराच्या झटक्यामुळे त्यातच त्यांचा मृत्यू झाला आहे. I am sorry असं म्हणून डॉक्टर तिथून निघून जातात. हिराबाईंच्या मृत्यूनंतर हिराबाईंच्या मृत्यूनंतर सगळे विधी उरकले जातात. आलेले सगळे नातेवाईक विधी झाल्यामुळे निघून जातात. हिराबाईंच्या सुना शेवटी याच क्षणाची वाट पाहत होत्या, कारण आता त्यांच्या मेलेल्या सासूचे दागिने आणि पैशांची वाटणी होणार असते, प्रॉपर्टीची वाटणी होणार असते. हिराबाईंची सर्वात मोठा मुलगा म्हणतो, आई आमच्या घरी राहायची आणि तिच्या कपाटात आम्हाला तिचे हे दागिने आणि काही रोख रक्कम मिळाली आहे. आता आपण या सर्वांचे वारस आहोत, तर कोणाला काय द्यायचे याचा फैसला करूया. कोणाला किती द्यायचं, काय करायचं याचा फैसला आपण करूया. मधला मुलगा उभा राहतो आणि म्हणतो, रोख पैसे काही जास्त नाही आहेत, तरी दादाने त्याच्याकडेच राहू दिले तरी चालतील, परंतु सोन्याच्या दागिन्यांचा निर्णय घ्यावा लागेल. सर्वात छोटा मुलगा उभा राहतो आणि तो म्हणतो, हो, जवळपास 30, 40, 50 तोळे सोनं तरी असेल ना? आपण एखाद्या सोनाराला बोलवूया आणि बरोबर त्याचे 3 भाग समान वाटून घेऊ. हे ऐकून हिराबाईंची मधली सून कीर्ती म्हणते, असं कसं 3 समान भाग वाटून घ्यायचे? 3 समान भाग नाही होणार त्याचे. वयानुसार प्रत्येकाला त्याचा हिस्सा मिळाला पाहिजे. हिराबाईंची लहान सून दीपा म्हणते, वहिनी असं कसं? आपल्या तिघांमध्ये समान वाटे व्हायला पाहिजेत. तुम्ही मधले आहात म्हणून तुम्हाला जास्त भेटणे हे चुकीचं आहे. कीर्ती म्हणते, असं कसं चुकीचं आहे? मला तुझ्यापेक्षा जास्त हिस्सा मिळायला पाहिजे. दीपा म्हणते, का जास्त हिस्सा मिळायला पाहिजे तुम्हाला? तुम्ही सासूबाईला एक दिवससुद्धा नाही सांभाळलं. त्या म्हणायच्या मला माझ्या मधल्या मुलाकडे जायचं आहे, तर तुम्ही म्हणायच्या नाही इथे नको, इथेच राहायला जागा नाही आम्हाला, आम्ही दोघे नोकरीला जातो, घरी कुणीही राहत नाही असं म्हणून त्यांना तुम्ही तुमच्या घरी येऊ दिलं नाही. कीर्ती चिडून म्हणते, आता बरी नाकाने बोलतेस, मी नाही येऊ दिलं तर तू कोणतं येऊ दिलं होतं सासूबाईंना तुझ्या घरी? तू तर सासूबाई एक दिवस तुझ्या घरी आल्या तर लगेच माहेरी पळून जायची. कधी तू सासूला सांभाळलं नाही. लग्नाच्या पहिल्या दिवसापासून त्यांच्याशी भांडत होती आणि आता आली त्यांचे दागिने घ्यायला. दीपा म्हणते, वहिनी जर असाच हिशोब लावायचा असेल तर मग सासूबाईंचे सगळे दागिने आपल्या मोठ्या जाऊबाई गौरीताईंनाच मिळायला पाहिजेत, कारण सासूबाई त्यांच्याकडेच राहायच्या आणि त्यांनी सासूबाईंना शेवटपर्यंत सांभाळलं. जर मला कमी मिळत असेल तर मला काही नकोय, पण मी तुम्हालाही काही मिळू देणार नाही, सगळं मोठ्या जाऊबाईंनाच मिळेल. हिराबाईंची सर्वात मोठी सून गौरी म्हणते, नाही कीर्ती आणि दीपा, मला आईचे सगळे दागिने नकोय, तुम्ही सगळे मिळून निर्णय घ्या आणि वाटणी करा, पण भांडू नका. जोपर्यंत आई होत्या त्या कुठे राहतील, कशा राहतील यावरून खूप वाद झाले आणि आता त्या गेल्यानंतर आता ते मेल्यानंतर त्यांच्या दागिन्यांवरून वाद होतोय, हे त्यांना नाही आवडणार. त्यांचा आत्मा दुखावला जाईल. कीर्ती चिडून म्हणते, वा वहिनी वा, मला तर माहीत होतं तुम्ही या दीपाचीच बाजू घेणार, कारण ती तुमच्या नात्यातली आहे ना. मला मान्य आहे तुम्ही सासूबाईंना शेवटपर्यंत सांभाळलं, परंतु कोणी किती सांभाळलं यावरून निर्णय नाही घेता येत. आपण तिघीही त्यांच्या सुना आहोत आणि आपल्या वयानुसार, मनानुसार, मानानुसार त्या दागिन्यांवर हक्क असायला हवा. हिराबाईंच्या दागिन्यांवरून या तिन्ही सुनांमध्ये चांगलीच खडाजंगी रंगते. कोणाला दागिने मिळणार, किती मिळणार, हिराबाईंच्या दागिन्यांची कशी वाटणी होणार यावरून कोणताही निर्णय होत नाही. ताराबाईंची तीनही मुलं हा निर्णय पूर्णपणे बायकांनाच सोपवतात, कारण त्यांना माहीत असतं ते काही बोलले तर उरलेलं आयुष्य त्यांना रोज कटकट सहन करावी लागेल. हा गोंधळ सुरू असतो तेवढ्यात वकील साहेब तेथे पोचतात आणि म्हणतात, शांत व्हा सगळे. मला माहीतच होतं की सगळे विधी झाल्यानंतर तुमच्या घरात चांगलाच गोंधळ होणार आहे, भांडणं होणार आहेत. हिराबाईंनी तर मला हे आधीच सांगून ठेवलं होतं. गौरी विचारते, सासूबाईंनी तुम्हाला काय सांगितलं होतं? तर वकील साहेब सांगतात, मी तुमच्या सासऱ्यांचा जवळचा मित्र होतो, त्यामुळे हिराबाईंनी त्यांचं मृत्यूपत्र आधी माझ्याकडे तयार करून ठेवलं आहे. त्यांच्याकडे कोणतीही स्थावर मालमत्ता तर जास्त नव्हती, परंतु सोन्याचे दागिने होते. त्यांच्या मृत्यूनंतर या दागिन्यांवरून चांगलाच वाद होईल हे त्यांना माहीत होतं. म्हणून हे दागिने कोणाला कसे द्यायचे याबद्दलचं त्यांनी एक पत्र माझ्याकडे ठेवलं होतं. म्हणून हे दागिने कोणाला कसे द्यायचे याबद्दलचं त्यांनी एक पत्र माझ्याकडे ठेवलं होतं आणि त्यानुसारच या दागिन्यांची वाटणी होणार आहे. कीर्ती विचारते, वकील साहेब, सासूबाईंनी तुमच्याकडे मृत्यूपत्र करून ठेवलं होतं का आणि त्यात आम्हाला काय मिळणार आहे? नक्कीच मला जास्त दिलं असेल, कारण आमचे हे त्यांचे लाडके होते ना. दिव्या म्हणते, असं कसं? तुमचे हे नाही तर हे आमचे हे सासूबाईंचे जास्त लाडके होते. नक्कीच मला जास्त दागिने मिळालेले असतील. जास्त दागिने त्यांना मला द्यायचे ठरलं असेल. वकील साहेब म्हणतात, शांत राहा सगळे. आता मी त्यांनी लिहिलेलं पत्र वाचून दाखवतोय आणि त्यात जे सांगितले तशीच वाटणी होणार. तुमची इच्छा असेल तर तुम्ही त्याविरुद्ध कोर्टात जाऊ शकतात, परंतु आता इथे कोणताही गोंधळ घालू नका. सगळे गप्प बसतात. वकील साहेब हिराबाईंनी लिहिलेलं शेवटचं पत्र वाचू लागतात. यात हिराबाईंनी लिहिलेलं असतं की, बाळांनो, तुम्ही हे माझं पत्र ऐकताय याचाच अर्थ मी हे जग सोडून गेले आहे आणि वकील साहेब तुम्हाला हे पत्र ऐकवतायत. सर्वात आधी तर तुम्हाला सांगायचं आहे की दुःखी होऊ नका, रडू नका, परंतु मला माहिती आहे तुम्हाला जास्त दुःख झालेलंही नसेल. म्हाताऱ्या माणसासाठी आणि तेही सासूसाठी कोण दुःखी होतं? माझ्या मुलांना थोडंफार दुःख असेल तर बाळांनो, आनंदी राहा, सुखी जगा, काळजी करू नका. तुमचे बाबा गेल्यानंतर मला जगणं खूप अवघड झालं होतं, परंतु मी कसेबसे दिवस काढले. माझा मोठा मुलगा आणि सून यांनी माझा चांगला सांभाळ केला. माझ्या बाकीच्या दोन मुलांकडेही जाऊन राहण्याची माझी इच्छा होती, पण तिथे मी राहू शकले नाही. त्याचं कारण तर तुम्हाला माहितीच आहे. हे ऐकून कीर्ती आणि दीपा या दोघींनी मान खाली घातली. कीर्ती मनात विचार करते, म्हातारी मेली तरी टोमणं द्यायचं काही सोडलं नाही तिने. हिराबाईंनी पुढं लिहिलेलं असतं, मला माहिती आहे की माझी मधली सून म्हणत असेल, म्हातारी मेली तरी टोमणे मारते, म्हणून मी आता अजून काही जास्त बोलणार नाही. फक्त तुम्ही ज्या विषयावरून भांडत असाल त्याबद्दल मी सांगते. माझे 50 तोळ्यांचे दागिने आहेत, ते कोणाला मिळतील यावरून तुम्ही तिघी भांडताय. तुम्हाला खरं सांगायचं तर यात माझ्या दागिन्यांवर तुमचा तिघींचा हक्क आहे. तुमच्या तिघींत ते समसमान वाटून घ्यावेत अशी माझी इच्छा होती, कारण आई कधीही आपल्या लेकरांमध्ये भेदभाव करत नाही. परंतु तुमच्या तिघींचं वागणंच असं होतं की सर्वांनाच हे दागिने देणे मला नाही पटत. तुम्हाला असे वाटेल की सासूबाई मेल्यानंतर बदला घेतीये, परंतु असं नाही आहे. मला कोणाचाही बदला घ्यायचा नाही आहे. तुम्ही जेव्हा केलं ते चुकीचं केलं, जे काही केलं ते चुकीचं केलं याची जाणीव तुम्हाला होईल की नाही देवास ठाऊक, पण माझ्याबरोबर जे झालं ते तुमच्याबरोबर होऊ नये हा विचार करून तरी पुन्हा असं वागू नका. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझे 50 तोळे दागिने मी कोणाला देणार, कोणाला किती हिस्सा मिळणार, तर मी तुमच्या तिघींनाही ते दागिने नाही देणार. माझे सगळे दागिने तुम्ही वकील साहेबांना सुपूर्द करा. ते बँकेमध्ये एक लॉकर उघडतील आणि तिथे ते दागिने सुरक्षित राहतील. हे ऐकून सर्वांना मोठा धक्का बसतो. कीर्ती चिडून म्हणते, असं कसं? या दागिन्यांवर तर आमचा हक्क आहे, ते आम्हालाच मिळायला पाहिजेत. वकील साहेब म्हणतात, शांत राहा, आधी पूर्ण पत्र तर ऐकून घ्या. वकील साहेब पुढे वाचू लागतात. त्या पत्रात लिहिलेलं असतं की हे ऐकून तुम्ही चांगलंच गोंधळ घालत असाल हे मला माहिती आहे, परंतु माझे दागिने मी तुमच्या तिघींच्याही हाती लागू देणार नाही. हे दागिने लॉकरमध्ये राहतील आणि त्यानंतर जेव्हा तुमच्या मुलांची लग्न होतील तेव्हा तुम्हाला मिळतील. तुम्हाला सर्वांना एक मुलगा आणि एक मुलगी आहे, त्यामुळे दागिन्यांचे 6 हिस्से होतील आणि प्रत्येक लग्नाच्या वेळेस तो एक हिस्सा तुम्हाला मिळेल. वकील साहेब तशी व्यवस्था करतील. हिराबाईंच्या सुनांना हा निर्णय पटत नाही, परंतु आता सासूबाईंची हीच इच्छा असेल तर आपण काही करू शकत नाही हेही त्यांना समजतं. हिराबाई पुढे लिहितात, कदाचित तुम्हाला माझा निर्णय पटत नाही, परंतु आता सासूबाईंची हीच इच्छा आहे तर आपण काहीच करू शकत नाही हेही त्यांना समजतं. हिराबाईंनी पुढे लिहिलेलं असतं, कदाचित तुम्हाला माझा निर्णय पटला नसेल, परंतु हाच माझा शेवटचा निर्णय आहे आणि तो तुम्हाला मान्य करावाच लागेल. शेवटी एवढंच सांगते की जोपर्यंत माणूस या जगात आहे तोपर्यंत त्याची किंमत करा. माणूस मेल्यानंतर कितीही रडत बसलं, पश्चाताप केला तरी तो माणूस परत येत नाही आणि केलेलं कर्मही सुधारता येत नाही आणि आपण जे करतो ते इथेच भोगावं लागतं, हेही लक्षात ठेवा. आता मी माझं पत्र संपवते.
तुम्हाला दुखवलं असेल तर मला माफ करा आणि बाळांनो सुखी राहा. आईचं शेवटचं पत्र ऐकून तिन्ही मुलांच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. हिराबाईंनी सुनांना मृत्यूनंतरही चांगला धडा शिकवलेला असतो. तर मग मित्रांनो, हिराबाईंनी बनवलेलं मृत्यूपत्र आणि मुलांच्या आणि नातवंडांची केलेली भावी तरतूद, भावी आयुष्याची तरतूद तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आजची कथा चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.